विकास लाईव्हमध्ये आपलं हार्दिक स्वागत. सध्या वळवाच्या पावसामुळं मुंबईमध्ये वादळ येऊन अनधिकृत होर्डिंग कोसळले. त्या होर्डिंगच्या खाली जवळजवळ चौसष्ट निरपराध नागरिक जखमी झाले व जवळजवळ सतरा लोकांचा बळी गेलेला आहे. त्यानंतर प्रशासनाला जाग येऊन मुख्यमंत्र्यांनी संपूर्ण राज्यातील बॅनरचं, अनधिकृत होर्डिंगचं स्ट्रक्चर ऑडिट करायला सांगितलेलं आहे व पुन्हा जोपर्यंत पुन्हा कुणालाही परवानगी न देण्याचं सांगितलेलं आहे. त्याचबरोबर मुंबई महानगरपालिकेने या अनधिकृत होर्डिंगबाबत कारवाईची भूमिका घेतलेली आहे, परंतु वसई विरार महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना अद्यापही जाग आलेली दिसत नाही. सध्या निवडणुकीचा काळ आहे, परंतु नागरी वस्तीत ज्या अनधिकृत होर्डिंग्ज आहेत व ज्या अत्यंत धोकादायक आहेत, तसेच एम स्कायवॉकच्या पुलाला ज्या चौकोनी जाहिरात लागल्या आहेत त्या जाहिरात करण्याची मागणी भाजपा उपाध्यक्ष भूषण नाईक यांनी मागील दोन महिन्यापासून केलेली आहे, परंतु अद्यापही त्यांच्याकडे लक्ष देत नाही. वसई विरार महानगरपालिकेचे जाहिरात विभागातील अधिकारी या जाहिराती करण्यासाठी नागरिकांचा बळी जाण्याची वाट बघत आहेत का, असा प्रश्न त्यांनी विचारला आहे. बघूया आपण त्यांच्याशी बातचीत करूया, त्यांचं काय म्हणणं आहे.
काय नाव आपलं?
नमस्कार, मी निपुल रमेश किणी, भारतीय जनता पार्टी वसई पूर्व मंडल सरचिटणीस आणि आपल्यासोबत आहेत.
नमस्कार, मी भूषण नाईक, भारतीय जनता पार्टी वसई विरार जिल्हा उपाध्यक्ष.
हां, काय आज प्रश्न काय आहे?
आज आपण या ठिकाणी बघत आहोत मुंबईला ज्या प्रकारे काही दिवसांपूर्वी वादळामुळे मोठे होर्डिंग कोसळून जवळपास पन्नास ते साठ लोकांना जखमी झालेले होते आणि सोळा ते सतरा लोक हे त्याच्यात मरण पावलेले होते. त्या घटनेची पुनरावृत्ती होऊ नये त्यासाठी आपण पालिकेसोबत गेले दोन महिने होर्डिंगच्या बाबत ज्या स्कायवॉकच्या खालचे चौकोनी बॅनर आहेत ते अनधिकृतपणे लावलेले आहेत आणि ते लवकरात लवकर उतरवण्यात यावे यासाठी आम्ही वारंवार त्यांच्याबरोबर आम्ही त्यांच्यासाठी पाठपुरावा करत होतो. परंतु महानगरपालिकेकडनं उडवाउडवीची उत्तरं देऊन आम्ही बघतोय, आम्ही करतोय या प या प्रकारची उत्तरं देऊन त्यांनी अजूनपर्यंत कोणत्या प्रकारची कारवाई केलेली नाही. तसेच वसई विरार शहर महानगरपालिकेत ज्या पण नागरी वस्ती आहेत त्या नागरी वस्तीत असलेले मोठे बॅनर्स, होर्डिंग्स जे मोठे आलेले बॅनर जे लावलेले आहेत ते बॅनर्स त्याची परिस्थिती काय आहे त्याचे संपूर्ण ऑडिट करून त्याच्यावर कारवाई करून ते संपूर्ण बॅनर्स जे आहेत हे लव लवकरात लवकर मोडून काढावे व संपूर्ण काढून टाकण्यात यावे की जेणेकरून सदर बॅनर पडून कोणत्याही माणसाचा त्या त्या त्याच्याखाली येऊन मृत्यू होऊ नये किंवा एखादी घटना दुर्घटना घडू नये यासाठी आम्ही नेहमी प्रयत्नशील आहोत. तरी महानगरपालिकेला आम्ही सांगू इच्छितो, लवकरात लवकर इलेक्शन झाल्यानंतर लगेचच आपण या संपूर्ण वसई विरार शहरातल्या महानगरपालिकेतल्या बॅनरचे स्ट्रक्चरल ऑडिट करून संपूर्ण बॅनर जे आहेत अनधिकृत आणि जे अधिकृत आहेत त्यांचंही स्ट्रक्चरल ऑडिट करा करण्यात यावं आणि लवकरात लवकर हे बॅनर सगळे बाहेर अ, उतरवण्यात यावे, ही अशी आमची मागणी आहे. जर महानगरपालिकेने यामध्ये जर अ, टाळाटाळ केली तर मी असं आपल्याला सांगू इच्छितो की महानगरपालिकेच्या विरोधात भारतीय जनता पार्टीचे आम्ही सर्व कार्यकर्ते मिळून अ, हे बॅनर स्वतःहून काढण्याची मोहीम आम्ही अ, सुरुवात करणार आहोत.
नमस्कार, मी भूषण नाईक, वसई विरार जिल्हा उपाध्यक्ष, भारतीय जनता पार्टी. मागील दोन महिने अडीच महिने झालेले आहेत, जे होल्डिंग अनधिकृत लावलेले आहेत त्याच्यावरती आम्ही काम करत असताना आम्हाला दिसण्यात येतं की अनधिकृत होल्डिंगवरती कारवाई नाही करत कुठेही वसई विरार महानगरपालिका. ठीक आहे, वारंवार आम्ही त्याचे पाठपुरावे केलेले आहेत, पण महानगरपालिका कुठेतरी होल्डिंगवाल्यांची बाजू घेते. त्याच्यामध्ये महानगरपालिकेचे वाटतं काही भ्रष्ट अधिकारी जे त्याच्यामध्ये माखलेले आहेत. आम्हा मी हे सांगू शकतो त्यांना की इलेक्शनच्या येणाऱ्या हप्त्यामध्ये इलेक्शन झाल्यानंतर त्यांनी जर हे अख्खे होल्डिंग उतरवले नाही मुख्यमंत्र्यांच्या आदेशानुसार, तर आम्ही त्यांच्यावरती एम आर डी पी अंतर्गत
म्हणजे गुन्हे दाखल
आम्ही त्यांच्यावरती गुन्हे दाखल करू स्वतःहून.
मध्ये अशी दुर्घटना झालेली आहे नुकतीच नुकतीच.
अनधिकृत होल्डिंगमुळे जी दुर्घटना मुंबईमध्ये घडलेली आहे त्या दुर्घटनेची काय वसई विरार महानगरपालिका वाट बघत आहे का, ही आमची माग मागणी आहे आमची.
नाही ते सुरुवात करायची ना.